पोल्ट्रीचा शेड कधीही 30 फुटापेक्षा जास्त रुंदी घ्यायची नाही. 30 फूट रुंद, लांबी मात्र तुम्हाला किती घ्यायची आहे त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. समजा 30 बाय 100 फूट घेतली तर तुमचा 3000 स्क्वेअर फीटचा शेड एकत्रच रेडी झाला, बरोबर आहे. हा शेड तयार करताना आपल्याला कमीत कमी 1 फूट खाली पाया बांधायचा आहे, म्हणजे जमिनीपासून कमीत कमी 1 फूट हा शेड वर असला पाहिजे. याला 1 फूट वर असा हे घ्यायचा आहे, पाया घ्यायचा आहे. आणि नेहमी ही जी बाजू आहे रुंदीची बाजू, या बाजूला भिंत बांधायची आहे, म्हणजे हा बंद करायचा आहे. आणि हा शक्यतो ईस्ट वेस्ट असावा. या भिंती ज्या आहेत त्या पूर्व पश्चिम असाव्यात. का तर नॉर्मली आपल्याकडे पाऊस कुठल्या बाजूने पडतो? पूर्वेकडून पडतो किंवा पश्चिमेकडून पडतो, बरोबर आहे. म्हणजे पावसाचं पाणी आत येऊ नये म्हणून ह्या दोन्ही भिंती बंद करायच्या. साईडला अप्रॉक्सिमेटली 1 ते 1.5 फूट विटेचं बांधकाम करायचं आणि त्याच्यावरती 1 बाय 1 इंचाची जाळी लावायची आहे. या शेडची बाजूने उंची, म्हणजे या बाजूची जी उंची आहे ती कमीत कमी पायापासून 9 फूट आणि मधली जी उंची आहे ती 11 फूट असावी. म्हणजे साधारण 1 ते 1.5 फूट विटेचं बांधकाम आणि त्याच्यावरती 7.5, 7, 8 फूट जे काय असेल ते 8 फूट जाळी, 7.5 किंवा 8 फूट जी जाळी असेल ती जाळी आणि मधली जी उंची आहे ती 11 फूट. अशा प्रकारचा हा शेड असावा. दोन्ही बाजूनी 1.5 फुटाच्या वरती जाळी म्हणजे ओपन असलं पाहिजे आणि त्या जाळीला ऑलरेडी ताडपत्री किंवा प्लास्टिक असं बांधायचं वरती की जेव्हा आपल्याला थंडीचं वातावरण असेल, थंड वातावरण असेल तेव्हा हे पेपर खाली घेता आले पाहिजेत आणि जेव्हा उष्णतेचं वातावरण असेल तेव्हा वरती घेता आलं पाहिजे. आत्ता तुमच्या पहिल्या दिवशी जेव्हा या शेडमध्ये पिल्लं येणार, शेड बघितल्यानंतर त्याचं व्यवस्थापन पण आपण थोडक्यात बघू. जेव्हा पहिल्या दिवशी तुमची पिल्लं इथे येणार आहेत तेव्हा आपल्याला काय काळजी घ्यायची किंवा काय तयारी करायची की ज्या दिवशी पिल्लं येणार आहेत त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला 2 दिवस आधी तुम्हाला या शेडमध्ये एका बाजूला कुठेतरी आपण बघा या गादी पद्धतीसाठी आपण तूस वापरतो.
तूस वापरू शकतो. सगळ्या प्रकारच्या <clears throat> जे धान्य आहेत त्यांचा जो भुसा असतो तेही वापरू शकतो. लाकडाचा भुसासुद्धा काही लोक वापरतात, पण त्या सर्वांपेक्षा भाताचा जो तूस आहे तो जास्त इफेक्टिव्ह आहे, कारण तो सुका जास्त दिवस राहतो, तो जास्त लवकर कुजत नाही, म्हणून लोक भाताचा तूसच वापरतात. आणि त्यात गरमी असल्यामुळे उष्णतेची जी व्यवस्था आपल्याला करायची आहे ती व्यवस्था कमी झाली तरी काही प्रॉब्लेम नसतो. बाकी जी तुसं आहेत ती जर ओली झाली तर ह्युमिडिटी जास्त तयार होते शेडमध्ये, त्यामुळे भाताचा तूस सर्वात जास्त वापरला जातो. भाताचा तूस आणि त्याच्याबरोबर चुन्याची पावडर. तर इकडे शेडमध्ये एक जागा अशी डेव्हलप करायची आहे, समजा तुमचे 1000 पिल्लं येत असतील तर तुम्हाला कमीत कमी 5 ब्रुडर लावणं गरजेचं आहे. मग 5 ब्रुडर बसतील एवढ्या जागेत फक्त तूस पसरून घ्यायचं आहे आणि ब्रुडर लावायचे आहेत. ब्रुडर्स माहीत आहेत? ब्रुडिंग ही जी व्यवस्था आहे ती एक वेगळी व्यवस्था आहे. 1 फूट उंचीचा पत्रा किंवा आजकाल प्लास्टिकचे ब्रुडर पण येतात, तेच 1 फूट उंचीचे प्लास्टिकचे रोल मिळतात. हे रोल <clears throat> आपल्याला साधारण 10 फूट रेडियस, 10 फूट जागा राहील एवढं असं ब्रुडर लावायचं आहे आणि त्याच्यावरती एक छत्रीचं टाईप पत्र्याचंच हे येतं, त्याला ब्रुडर म्हणतो आपण. ती छत्री जी असते त्या छत्रीमध्ये बल्ब लावून आपल्याला ही त्यांना गरमी देण्यासाठी, ऊब देण्यासाठी, कारण बघा लक्षात घ्या, जेव्हा पिल्लं नॅचरल जन्माला येतात तेव्हा आपण बघितलं असेल कोंबडी त्यांना 15 दिवस पंखाखाली घेते आणि ऊब देते. तशी ऊब आपण नैसर्गिक ऊब त्यांना देऊ शकत नाही, कारण ही पिल्लं आपण मशीनमध्ये काढलेली असतात आणि आपल्याकडे ती एक दिवसाची पिल्लं येतात, त्यामुळे त्यांना ऊब देणं गरजेचं असतं. त्या ऊब देण्याच्या प्रक्रियेलाच ब्रुडर म्हणतात. या ब्रुडरमध्ये आपल्याला हे एकदा तूस अंतरलं की त्याच्यावर खाली पेपर अंतरायचे आणि त्याच्यावर ब्रुडर लावायचे आहे, बरोबर आहे. आणि या ब्रुडरमध्ये ॲप्रॉक्सिमेटली हे जर 10 फुटाचं ब्रुडर असेल तर याच्यामध्ये 400 वॅट म्हणजे 200-200 वॅटचे 2 बल्ब जे आहेत ते येल्लो, जे पूर्वी आपण पूर्वीच्या जमान्यात वापरत त्याच्यातनंच उष्णता मिळते, बाकी आत्ता CFL काय उष्णता देत नाहीत. तर हे बल्ब आपल्याला लावायचे आहेत 200-200 वॅटचे 2 म्हणजे 400 वॅट. बघा 200 पिल्लांना आपल्याला एका पिल्लाला अप्रॉक्सिमेटली 2 वॅट उष्णतेची गरज असते.
एका लहान पिल्लाला ॲप्रॉक्सिमेटली 2 वॅट उष्णतेची गरज असते. त्या हिशोबाने आपण जर त्या ब्रूडरमध्ये 200 पिल्लं ठेवली असतील तर 400 वॅटचे बल्ब लावणे गरजेचं आहे. आता ही जी ब्रूडर सिस्टीम आहे ही तुम्ही एकदा लावलीत पेपर टाकून, पिल्लं तिकडे आली की या ब्रूडरमध्ये टाकायची आहेत. सुरुवातीला पिल्लं उतरल्यानंतर त्यांना फक्त आणि फक्त ग्लुकोजचं पाणी किंवा गुळाचं पाणी सुरुवातीला त्यांना द्यायचं आहे. आणि त्यानंतर 1 तासानंतर त्यांना पिल्लं 1 दिवस ते 3 दिवस या पिल्लांना फक्त मक्याचा भरडा द्यायचा आहे. कुठल्याही प्रकारचं ब्रॉयलर फूड वापरायचं नाही. जेव्हा पिल्लं आल्यानंतर 1 ते 3 दिवस फक्त मका भरडा द्यायचा आहे. नॉर्मली लोक पहिल्या दिवसापासून ब्रॉयलर फूड द्यायला सुरुवात करतात, ते फार चुकीचं आहे. त्याच्यामुळे मॉर्टॅलिटी होते किंवा त्या पिल्लांमध्ये इम्युनिटी तयार होत नाही. कसं असतं हे, जे आपण अंड्यामध्ये येल्लो बल्ब बघतो ना, पिवळा बल्ब, जेव्हा पिल्लू बाहेर येतं तेव्हा हा पिवळा बल्ब त्याच्या पोटामध्ये ॲब्झॉर्ब होतो. आणि हा पिवळा बल्ब म्हणजे जसं आपल्या गाईला वासरू झाल्यानंतर तिला चीक दूध येतं, 3 दिवस चीक दूध असतं, तसंच हे येल्लो बल्ब जो आहे तो त्याच्यासाठी चीक दुधाचं काम करतो. तो बल्ब ॲब्झॉर्ब व्हायला कमीत कमी 3 दिवस लागतात. त्याच्यातून त्याची पूर्ण इम्युनिटी तयार होत असते आणि तोपर्यंत त्याची डायजेशन सिस्टीम प्रॉपर तयार झालेली नसते. त्यामुळे फक्त त्याला अन्न म्हणजे काय हे समजायला हवं. जास्त प्रोटीन त्याच्या शरीरात जायला नको, कारण जर पहिल्या दिवसापासून प्रोटीन त्याच्या शरीरात गेलं तर नॉर्मली तुम्ही मोठं एखादं जरी ब्रॉयलर कोंबडा बघितलं, कापलं तरी त्याच्या आतमध्ये एक येल्लो बल्ब शिल्लक असतो कधीकधी. त्याला कारण असं असतं की ते ॲब्झॉर्ब होत नाही. मग त्याच्या शरीराची जी प्रोटीनची गरज आहे ती जर बाहेरच्या खाद्यातनं होत असेल, पूर्ण होत असेल तर तो बल्ब ॲब्झॉर्ब होत नाही. त्यामुळे पहिले 3 दिवस मक्याचं खाद्य, मक्याचा भरडा फक्त त्यांना खाद्य काय आहे हे समजण्यासाठी मक्याचा भरडा फक्त त्यांना द्यायचा आहे. हे ब्रूडिंग ॲप्रॉक्सिमेटली 15 दिवस त्यांना द्यायचं असतं आणि त्यानंतर मग हळूहळू पिल्लं ब्रूडिंगमधनं बाहेर काढायची. जशी जशी पिल्लं तुमची बाहेर पडतील तशी तशी तुम्ही त्याला एक्स्ट्रा जागा दिली पाहिजे. साधारण 15 ते 20 दिवसानंतर पूर्ण शेड तुमचा, 15 दिवसानंतर पूर्ण शेड तुमचा पूर्ण भरून जातो, कारण ब्रॉयलरची वाढ फास्ट होत असते. या कंडिशनमध्ये 10व्या दिवशी 12व्या दिवशी ब्रूडर बाजूला करून त्यांना पूर्ण जागा द्यायची आहे. इथे सगळीकडे लिस्टर टाकायचं आहे, तूस टाकायचं आहे आणि मग वरून मात्र हे एक्स्ट्रा बल्ब त्यांना लावून 15 दिवसानंतर त्यांची ब्रूडिंग कंप्लीट बंद करून त्यांना ओपन करायचं आहे. आणि त्यानंतर मात्र 3 दिवसानंतर त्याला पहिल्यांदा स्टार्टर फूड, त्यानंतर ग्रोअर फूड आणि फिनिशर फूड अशा 3 प्रकारचे फूड आपण ब्रॉयलरला देतो. देशी कोंबड्यांमध्ये मात्र अशा वेगवेगळे फूड द्यायची गरज नाही. तिसऱ्या दिवसानंतर नॉर्मल तुम्हाला सांगितलं आहे त्या प्रकारचं फीड तुम्ही दिलं तरी चालू शकतं.